नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक समस्या असतात, तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील तुमच्यासाठी नक्की लाभदायक. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आपल्याला अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशावेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्याला अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय करून पहा. नंबर एक, श्री सूक्त पठण. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. नंबर दोन, गुरुचरित्राचा दहावा अध्याय वाचावा. नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळेला त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. नंबर तीन, नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असेल त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा यूट्यूबवर तुम्ही लावू शकता, त्याचाही तुम्हाला लाभ होईल. नंबर नंबर चार, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. नंबर पाच, शांत झोप लागण्यासाठी. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्या, त्यामुळे शांत झोप लागते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.